सावखेडा सीम ग्रामपंचायतच्या तात्कालीन सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या कार्यकाळात विविध विकास कामांमध्ये अपहार झाल्याची तक्रार होती. तेव्हा या तक्रारीकरिता एक चौकशीची समिती नेमण्यात आली होती. तेव्हा या समितीचा अहवाल प्राप्त झाला असून यात 34,86,853 रुपयाच्या कामात अनियमितता तसेच संशयित अपहार झाल्याचा ठपका ठेवला आहे. तेव्हा शुक्रवार दिनांक 26 जुलै रोजी सायंकाळी 5:30 वाजता गटविकास अधिकारी मंजुश्री गायकवाड यांनी तत्कालीन सरपंच आणि ग्रामसेवक यांना आपल्याकडून निम्मे निम्मे रक्कम का वसूल करण्यात येऊ नये म्हणून कारणे दाखवा नोटीस त्यांना बजावली आहे. ही नोटीस बजावल्यामुळे ग्रामपंचायत क्षेत्रात खळबळ उडाली आहे. सावखेडा सीम या ग्रामपंचायतच्या विकास कामात अपहार झाल्याची तक्रार पंचायत समितीचे माजी गटनेता shekhar सोपान पाटील यांनी दिनांक 20 सप्टेंबर 2023 व सावखेडा सीम येथील साक्षी ठकसेन यांनी दिनांक 11 ऑगस्ट 2023 रोजी केली होती. तेव्हा या संपूर्ण कामकाजाची चौकशीकरिता एक समिती नेमण्यात आली होती. या समितीने नुकतेच पंचायत समितीकडे आपला चौकशी अहवाल सादर केला. या अहवालाच्या अनुषंगाने विविध 10 कामांमध्ये गैरव्यवहारसह अनियमितता व अपहाराचा ठपका ठेवण्यात आला आहे. एकूण 34,86,853 रुपये इतकी रक्कम सरपंच बेबीबाई विकास पाटील तसेच तत्कालीन ग्रामसेवक सोनाली अरुण सोनवणे यांच्याकडून 50-50% वसूल का केली जाऊ नये असे नमूद करीत दोघांना पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड यांनी शुक्रवारी कारणे दाखवा नोटीस काढली आहे. तेव्हा एकूणच विविध 10 कामांमध्ये अपहार झाल्याचा ठपका चौकशी अहवालातून ठेवण्यात आला असून ही रक्कम वसुली संदर्भात कारणे दाखवा नोटीस बजावल्याने तालुक्यात व जळगाव जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे.